Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. नाशिक विमानतळाच्या विस्तारीकरणाच्या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित राज्याचे जलसंपदा आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजनजी, राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळजी, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसलेजी, सन्माननीय खासदार राजाभाऊ वाजेजी, भास्करराव भगरेजी, आपल्या नवनिर्वाचित महापौर श्रीमती हिमगौरी आडके, आमचे सहकारी आमदार दिलीप बनकरजी, सीमाताई हिरे, राहुलजी ढिकले, सरोजताई अहिरे, नितीनजी पवार, उपमहापौर विलासजी शिंदे, श्री प्रवीण गेडाम, श्री दत्तात्रय कराळे, श्री ब्रजेश दीक्षित, श्री साकेत चतुर्वेदी, श्रीमती मनीषा खत्री, श्री शेखर सिंग, श्री आयुष प्रसाद, श्री बाळासाहेब पाटील, श्री विलास बिरारी, श्री रणजित हांडे, मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की नाशिकचं जे विमानतळ आहे या विमानतळाच्या विस्तारीकरणाची नांदी त्याच्या भूमिपूजनाच्या माध्यमातून आपण केली आहे. एक काळ असा होता की विमानतळ एक लक्झुरी होती किंवा काही विशिष्ट लोकांकरता, उच्चभ्रू लोकांकरता विमानतळ तयार होतात अशा प्रकारचा समज देखील होता. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ज्या प्रकारे संपूर्ण देशामध्ये विमानसेवेचं विस्तारीकरण केलं आणि त्या माध्यमातनं उद्योग असेल, व्यापार असेल याच्या सहित तर सामान्य माणूस देखील आज हळूहळू विमानसेवेचा फायदा घेऊ लागला. आणि विशेषतः मोदीजींनी जे सांगितलं होतं, उडानसारखी जी स्कीम सुरू केली की हवाई चप्पल घालणारा हा हवाई जहाजमध्ये उडाला पाहिजे, अशा पद्धतीचा जो विचार मोदीजींनी मांडला होता तो हळूहळू आज वास्तविकतेत येताना आपल्याला पाहायला दिसतोय.
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आज औद्योगिक प्रगतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ते विमानतळ आहे. जिथे विमानतळ आहे तिथे उद्योग जात आहेत, जिथे विमानतळ आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणुकी होत आहेत आणि म्हणून आता गुंतवणुकीकरता विमानतळ हे एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं अत्यावश्यक अशा प्रकारचं एक साधन झालंय. खरं तर आमचं नाशिक हे अतिशय स्ट्रॅटेजिक अशा प्रकारचं शहर आहे. एक प्रचंड मोठा या ठिकाणी पौराणिक आध्यात्मिक असा इतिहास या शहराला लाभलेला आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर कुंभाकरता तर प्रसिद्ध आहेच, पण त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र यांनी मोठा काळ या ठिकाणी वनवासामध्ये वास्तव्य केल्यामुळे त्यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं आणि श्री हनुमानजींच्या एक प्रकारे जन्मस्थळी म्हणून या ठिकाणी आपण या संपूर्ण परिसराकडे पाहतो. आणि म्हणूनच एक आधुनिक अशा प्रकारचं एअरपोर्ट असलं पाहिजे ही अतिशय काळाची गरज आहे. कुंभमेळा तर आहेच, कुंभमेळ्याकरता मोठ्या प्रमाणात नागरिक येणारच आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज आपण देशामध्ये जे सांस्कृतिक पुनरुत्थान पाहतोय त्या पुनरुत्थानामुळेच आपण बघितलं की नुकतंच प्रयागराजला झालेला जो कुंभ आहे या कुंभमेळ्याने सर्व रेकॉर्ड तोडले आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोक पोचले. कदाचित प्रत्येक घरातलं कोणी ना कोणी त्या ठिकाणी पोचण्याचा प्रयत्न केला आणि जगातला सर्वात मोठा आध्यात्मिक मेळा अशा प्रकारे त्या कुंभमेळ्याचं जगाने वर्णन केलं. आणि म्हणूनच आज जे काही हे सांस्कृतिक पुनरुत्थान आहे त्या पुनरुत्थानाच्या माध्यमातून नाशिकचाही, नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा जो आमचा कुंभमेळा आहे तोही दोन हजार पंधरा पेक्षा किमान आठ ते दहा पट जास्त भाविक या ठिकाणी येतील अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेनेच आज आपण ही सगळी तयारी या ठिकाणी सुरू केली आहे. आपण जर बघितलं तर हे जे विमानतळ आहे या विमानतळाला साधारण दोन हजार तेवीस साली एक लाख प्रवासी होते आणि दोन हजार पंचवीस साली ती संख्या तीन लाख तीन पॉईंट चार लाख प्रवाशांपर्यंत पोहोचली. म्हणजे जवळपास दोन वर्षामध्ये तीन पट प्रवासी या ठिकाणी वाढले आणि आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात कनेक्टिव्हिटी, विमानसेवा देखील वाढली. खरं तर आता नाशिकमध्ये वेगवेगळ्या जी काही शहरं आहेत त्या शहरात विमानसेवा सुरू झाली आहे, पण तेवढीच मोठ्या प्रमाणात मागणी देखील या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच आता भविष्यातलं जे काही नाशिक आपण घडवतो, एकीकडे पर्यटन आहे, एकीकडे औद्योगिक नगरी आहे, दुसरीकडे आध्यात्मिक नगरी आहे, अशा सगळ्या गोष्टींना साजेसं एअरपोर्ट हे नाशिकमध्ये असणं गरजेचं होतं. आणि म्हणूनच महाराष्ट्र सरकार आणि एच ए एल यांनी एकत्रितपणे हा निर्णय घेतला, कारण एअरपोर्ट एच ए एल कडे आहे की याचं विस्तारीकरण आपण करू. आणि मी एच ए एलचे देखील आभार मानतो की त्यांनी तात्काळ त्या संदर्भात पूर्ण आम्हाला कॉपरेशन केलं. आज आपण एकीकडे भूमिपूजनही केलंय, दुसरीकडे हँडिंग ओव्हरही केलंय. त्यामुळे आता मगाशी आपल्या बांधकाम मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे तीन पटीने या ठिकाणी एअरपोर्टची क्षमता आपण वाढवतो. तीनशे प्रवासी प्रति तासाच्या ऐवजी एक हजार प्रवासी प्रति तास हे आपण त्या ठिकाणी आता हाताळू शकू. आणि जवळपास सहा ऐवजी आता बारा विमानांचं पार्किंग या ठिकाणी येईल. चोवीस चेक इन काउंटर असतील, गेट लाऊंज असेल, फूड कोर्ट असेल आणि दोन्ही टर्मिनलला त्या ठिकाणी जोडण्याचं काम हे आपण करणार आहोत. विशेषतः जवळपास हे जे काही टर्मिनल आहे आताचं, हे साठ हजार चौरस फुटाचं आहे, ते एक लाख ऐंशी हजार चौरस फुटाचं म्हणजे तीन पटीने त्या ठिकाणी विस्तारित होणार आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात सगळ्या व्यवस्था या माध्यमातून आपल्याला करता येणार आहेत. आणि येणारे भाविकही असतील किंवा पलीकडच्या काळामध्ये येणारे जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांकरता देखील खूप मोठ्या प्रमाणात कनेक्टिव्हिटी या विमानतळामध्ये सुरू होणार आहे. आपल्याला माहिती आहे की या सुविधांमुळे विशेषतः आपला जो नाशिक जिल्हा आहे हा जिल्हा हॉर्टिकल्चरच्या क्षेत्रात आणि भाजीपाल्याच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा एक अत्यंत अग्रणी जिल्हा आहे. आणि अशा प्रकारची कार्गो कनेक्टिव्हिटी तयार झाल्यामुळे विशेषतः जे नाशिवंत पदार्थ असतात किंवा फ्रुट्स असतात यांच्याकरता आंतरराष्ट्रीय बाजारपेठ देखील खुली होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता आपल्या देशाच्या प्रधानमंत्री महोदयांच्या नेतृत्वात आपल्याला संपूर्ण युरोप आणि अमेरिकेची बाजारपेठ आता त्या ठिकाणी मिळालेली आहे. युरोपशी आपला करार झालाय, अमेरिकेशी आपला करार झालेला आहे. त्यामुळे आता जी काही बंधनं या बाजारपेठेची होती ती बंधनं उठल्यामुळे मोठ्या प्रमाणात निर्यातक्षम अशा प्रकारचं काम हे आपल्याला करता येणार आहे. मागच्याही काळामध्ये मोठ्या प्रमाणात नाशिकने निर्यात केली, पण आता या व्यवस्था बदलल्यानंतर या निर्यातीला मोठी चालना मिळेल आणि त्यासोबत औद्योगिक विकासाला देखील चालना मिळेल. मोठ्या प्रमाणात एच ए एलमुळे तर संरक्षण क्षेत्रामध्ये आज ज्या प्रकारे आपलं जे काम या ठिकाणी चाललेलं आहे आणि ज्याला आपण संरक्षण क्षेत्रातलं आता जे काही प्रोडक्शन आहे त्याच्यामध्ये एच ए एलच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन सुरू झालेलं आहे, नवीन चांगल्या ऑर्डर्स मिळालेल्या आहेत, ज्यामुळे रोजगाराची निर्मिती होणार आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात अँसिलरी युनिट्स या ठिकाणी तयार होणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की एक प्रकारे आजचा दिवस हा केवळ एका एअरपोर्टच्या भूमिपूजनाचा दिवस नाही आहे, तर इथनं केवळ विमान भरारी घेणार नाही, इथनं नाशिकचा विकास भरारी घेईल हे या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे. जवळपास आपण सहाशे चाळीस कोटी रुपये हे या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्या माध्यमातनं या एअरपोर्टचं मोठ्या प्रमाणात आपण विस्तारीकरण करणार आहोत. मला हे सांगताना आनंद वाटतो की आता गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला कल्पना आहे की सुरुवातीच्या काळात नाशिकचं औद्योगिकरण झपाट्याने झालं, पण ते औद्योगिकरण काही कारणाने थांबलं होतं. पण आता मात्र पुन्हा एकदा आपलं नाशिक हे औद्योगिक गुंतवणुकीचा हॉटस्पॉट झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूक या ठिकाणी येते. आपल्याला माहिती आहे की मागच्या काळामध्ये आपण जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ही नाशिकमध्ये आणली आणि आताही डावोसमध्ये ज्यावेळेस मी गेलो होतो यावेळी डावोसमध्ये आमच्या उत्तर महाराष्ट्राच्या पाचही जिल्ह्यांमध्ये आपण गुंतवणूक आणली. जवळपास पंचावन्न हजार कोटी रुपयाची गुंतवणूक, ज्यातनं पंच्याहत्तर हजार लोकांना रोजगार मिळेल आणि स्पेसिफिक नाशिक करता तेरा हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपल्या या डावोसच्या माध्यमातनं या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेली आहे. आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात इंटरेस्ट हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, आपल्याला कल्पना नसेल पण नुकताच एक नवीन रेकॉर्ड नाशिकने केला आणि विशेषतः नाशिकची जी महिंद्राची या ठिकाणी फॅक्टरी आहे यांनी देशामधला एक सर्वात मोठा एक्सपोर्टचा ऑर्डर मिळवला. त्यांची जी बोलेरो गाडी आहे पस्तीस हजार गाड्या या एक्सपोर्ट करण्याकरता आता त्यांना ऑर्डर त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्यामुळे ऑटोमोबाईलच्या क्षेत्रामध्ये आता देशातलं प्रमुख शहर म्हणून आपल्याला नाशिककडे पाहता येणार आहे. अशा पद्धतीची सगळी इकोसिस्टीम ही नाशिकमध्ये येत्या काळामध्ये उभी राहते आहे आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील होते आहे. आताच गिरीश भाऊंनी सांगितलं, जवळपास तीस हजार कोटी रुपयाची कामं आपण करतो आहोत आणि यातली सर्वात जास्त जबाबदारी ही आमच्या शिवेंद्रसिंह राजे यांच्यावर आहे. पीडब्ल्यूडी विभाग असेल किंवा त्या ठिकाणी आमचा M S S I D C असेल यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. त्यासोबत आपल्या नाशिक महानगरपालिकेवर एक मोठी जबाबदारी आहे. या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेनेही क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे त्याचं काम अतिशय वेगानं सुरू केलंय. आपला प्रयत्न आहे की या कुंभमेळ्यामध्ये जी काही आपली गोदावरी आहे ही निर्मलही असली पाहिजे आणि ती अविरलही असली पाहिजे. त्यामुळे निर्मल आणि अविरल गोदावरी करता त्या ठिकाणी जाणारा थेंबन थेंब हा ट्रीट होऊन गेला पाहिजे, अशा पद्धतीची रचना आपण केली आहे आणि त्याचं काम देखील मोठ्या प्रमाणात आपण सुरू केलं आहे. नाशिकचा जो नवीन रिंग रोड आपण तयार करतो, जवळपास चार राष्ट्रीय महामार्ग आणि चार राज्य महामार्ग यांना जोडणारा हा रिंग रोड आजच आपण माझं भाकीत लिहून घ्या की नाशिकच्या पुढच्या ग्रोथचं इंजिन हा रिंग रोड होणार आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात उद्योग आणि लॉजिस्टिक्सचं सेंटर म्हणून आपल्याला नाशिकला त्या ठिकाणी डेव्हलप करता येणार आहे. सुरत चेन्नई एक्सप्रेसवे असेल, समृद्धी एक्सप्रेसवे असेल, वाढवणकडे जाणारा रस्ता असेल, अशा प्रकारच्या या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे एक प्रकारे नाशिकला औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठी प्रायमसी आता पुढच्या काळामध्ये मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे की जे इलेक्ट्रिक स्टील आहे त्याच्यामधली सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट ही जे एस डब्ल्यू आपल्या नाशिकमध्येच या ठिकाणी करतो आहे. अशा अनेक इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच आश्वस्त करू इच्छितो की यावेळचा जो कुंभमेळा आहे त्याच्याकरता खूप तयारी आपल्या सगळ्यांना करायची आहे. कुंभमेळ्याची एकूण भव्यता पाहता वेळ देखील आपल्याकडे कमी आहे. खरं तर दोन हजार पंधरा साली देखील आपल्या नाशिक शहराने आणि त्र्यंबकेश्वरने अतिशय चांगल्या पद्धतीनं कुंभमेळा पार पाडला. किंबहुना मी सर्व साधू संतांचे देखील आभार मानेन, कारण मेळा हा काही सरकारचा नसतो, कुंभमेळा हा आखाड्यांचा असतो. त्र्यंबकेश्वर आणि नाशिकचे सर्व आखाडे या ठिकाणी या कुंभमेळ्याचं संचलन करतात आणि त्याकरता सगळ्या व्यवस्था या मात्र आपण करत असतो आणि त्या व्यवस्था चांगल्या चांगल्या पद्धतीने कशा होतील हा आपला प्रयत्न या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि त्यातून मला असं वाटतं की नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा एक नवीन चेहरा हा देखील आपण तयार करतो. आता यावेळेस आपल्याला थोडा काळ मिळाला, दोन हजार पंधरा मध्ये फारच कमी काळ मिळाला होता, त्यामुळे शक्य झालं तेवढी कामं केली. यावेळेस काळ कला कालावधी कमीच पडला, पण तुलनेनं थोडा जास्त कालावधी मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण कामं हातामध्ये घेतली आहेत. मला अतिशय आनंद आहे की नाशिकच्या जनतेने महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक प्रचंड मोठा विश्वास हा आमच्या या संपूर्ण कामावर दाखवलेला आहे आणि आता नाशिकच्या जनतेच्या या विश्वासाची परतफेड एक विकसित अशा प्रकारचं लोकांचं स्वप्न पूर्ण करणारं, एक शाश्वत अशा प्रकारचा विकास सांगणारं शहर तयार करून आपल्याला याची परतफेड निश्चितपणे करायची आहे. आणि त्याकरता महाराष्ट्र सरकार पूर्णपणे आपल्या नाशिकच्या महानगरपालिकेच्या पाठीशी उभं राहील, नाशिक जिल्ह्याच्या पाठीशी उभं राहील, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुढच्या काळामध्ये ही सगळी जी कामं आपण हातामध्ये घेतली आहेत, ही कामं पूर्ण केल्यानंतर अतिशय भव्यतेने आणि दिव्यतेने आपला कुंभमेळा आपण पार पाडू, हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.